नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. पिठापूरला राखी पौर्णिमा कशी साजरी झाली हा व्हिडिओ करण्याबाबत अनेकांचे मला फोन आले. मी पिठापूर आल्यानंतर हा व्हिडिओ करावा किंवा नाही या द्विधा मनस्थितीत होतो. त्याचं कारण असं होतं की पिठापूरला गेल्यानंतर लोक कसं वागतात हेच मला वारंवार सांगावं लागतं. मागील दोन चार पौर्णिमेला काय झालं हे मी त्या त्यावेळी सांगितले. यावेळी मी जे प्रत्यक्ष पाहिलं ते सांगायचं किंवा नाही हे मी ठरवत असतानाच अनेकांनी आग्रह केला, जे घडलं ते सांगायला तुम्हाला काय अडचण आहे, आम्ही उत्सुकतेने त्या व्हिडिओची वाट पाहत आहोत. शेवटी निर्णय घेतला की जी वस्तुस्थिती आहे ती भाविकांना सांगावी. त्यातून काही भाविक सुधारले ठीकच आहे, काही भाविकांना नवीन ऐकायला मिळालं चांगलंच आहे. आणि पुढच्या वेळेस येण्या अगोदर जर काहींनी निर्णय घेतला की आपण जावं किंवा नाही हे सुद्धा सोयीचं होण्यासारखं आहे. तर सोळा तारखेला मी सोलापूर निघालो, सतराला मी पिठापूरला पोचलो. गाडीमध्ये बरेच मराठी होते, माझे व्हिडिओ पाहत असणारे सुद्धा बरेच जण भेटले, गप्पा गोष्टी बऱ्याच वेळ चालल्या. मी अनेकांना सांगितलं की तुम्ही कुठेही उतरला असताल तर राखी बांधण्यासाठी तुम्ही स्वामी समर्थ भवनात या, औक्षण करा, भेटवस्तू घ्या, चहा पाणी करा, भजन करा, जेवढा आनंद तुम्हाला घेता येईल तो तुम्ही स्वामी भवनात घेऊ शकता. त्या दिवशी साधारण दीडशे एक भाविक पिठापूरला आले. अठरा तारखेला एक पाच सहाशे जण आले आणि एकोणीस तारखेला एक तीन चारशे जण, असे साधारण पिठापूरला दीड हजारापर्यंत भाविक जमलेले होते. त्यात भगिनींची संख्या जास्त होती. एकोणीस तारखेला सकाळी सहा सव्वा सहापासून मंदिराच्या आसपास थोडी गर्दी झाली. आठ वाजता थोडी गर्दी जाणवली, कारण असं होतं की त्यांनी ज्या बॅचेस केल्या होत्या दोन अभिषेकाच्या, ते चालू असताना इतरांना आत प्रवेश नव्हता. त्यामुळं साधारण अकरा सव्वा अकरापर्यंत मंदिराच्या आसपास थोडी गर्दी जाणवत होती. पण अभिषेक संपल्यानंतर बारा साडेबाराला मंदिराच्या परिसरात पुन्हा सामसूम झाली. त्याची चित्र यापूर्वी मी पाठवलेले होते, या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दोन फोटो टाकलेले आहेत. आणि त्याच्यानंतर भाविक बाहेर फिरायला गेले, ते संध्याकाळी पालखीला आले. संध्याकाळीसुद्धा मंदिराआसपास आसपास थोडीफार गर्दी होती. वीस तारखेला साधारण एक साधारण दोन अडीचशे लोक राहिले होते आणि एकवीस तारखेला मी जेव्हा निघालो तेव्हा एक शंभर एक लोकंसुद्धा नव्हते.
जी लोकांना उत्सुकता होती की राखी पौर्णिमेला विशेष काय विशेष काय, राखी पौर्णिमेला विशेष असं काही नाही. काही भगिनी येतात, त्या ग्रंथामध्ये थोडंफार वाचतात आणि भाविकांमध्ये एक चुकीची चर्चा सुरू होती आणि त्या अफवेप्रमाणे भाविक येण्याचा प्रयत्न करतात. यावेळी भाविक तसे जास्त नव्हते, पण भाविक कमी आले मात्र हे निश्चितच. कारण मला अनेकांनी सांगितलं की तुमचे आम्ही व्हिडिओ ऐकले आणि आम्हाला आता वाटू लागलं आहे की आपण राखी पौर्णिमे दिवशी पिठापूरला जायचं, गैरसोय होती, मनासारखं काही होत नाही. जवळजवळ आठशे ते हजार भाविकांनी येण्याचं टाळलं ही एक जमेची बाजू आहे. कारण आपण जर चांगला विचार दिला तर लोकांना तो आवडतो. माणसं लवकर बदलत नाहीत, पण बदलण्याच्या प्रयत्नात आहेत हे सुद्धा काही वाईट नाही. तीन दिवस कोणाकडूनही काहीही उपासना झाली नाही, कारण काही भाविक तीन दिवस थांबले, काही दोन दिवस थांबले. फक्त प्रसाद घेणे, राखी टाकणे, अभिषेकाची पावती फाडणे, देणग्याच्या पावत्या फाडणे याच्यामध्ये भा भाविकांचा बराच वेळ जात होता आणि तो गेलासुद्धा. रात्री स्टेशनवर आले, गप्पा गोष्टी आणि यात्रा समाप्त झाली. पण या राखी पौर्णिमेचं यंदा वैशिष्ट्य असं की अनेक भाविक आले, काही मला भेटले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही पुढच्या वर्षी मात्र राखी पौर्णिमेला कधीही येणार नाही. इतर वेळी आम्ही वर्षभर केव्हाही येऊ, पण आज आम्हाला जो अनुभव आला, आम्ही ठरवले की सहकुटुंब सहपरिवार पिठापूरला हे दोन तीन दिवस यायचं नाही, कारण सगळ्याच अडचणी असतात, गैरसोयी होतात, कुणाला सांगता येत नाही. श्रीपादांना स्मरून सांगतो, काही भाविक बदलले हे ऐकून फार बरं वाटलं. कारण आपल्यात अफवा वाऱ्याच्या वेगापेक्षा जास्त पसरते. असं देव कधी सांगत नाही की तुम्ही माझ्या दारामध्ये या, मी तुम्हाला पापमुक्त करेल आणि पुण्यप्राप्ती करून देईल. पण सांगणारा सांगतो, ऐकणारा ऐकतो आणि पसरवणारे एकाचं दहा करून पसरवतात. त्यामुळं त्या दिवशी येण्यासाठी लोकांचा ओढा असतो. परंतु थोडं बदल झाला तर हा बदल नेहमीच चांगला असतो. विशेष म्हणजे असंही जाणवलं की काही भाविक दोन दिवस मला पिठापूरला भेटत होते, कारण स्वामी समर्थ भवनाच्या पुढं एक बारा लॉज नवीन झालेले आहेत. सध्या पिठापूरमध्ये पन्नासच्या आसपास लहान मोठे लॉज आहेत, काही लक्झरी आहेत, काही साधारण आहेत. पण स्वामी समर्थ भवनाचा जो आनंद आहे तो इतर ठिकाणी येत नाही. ज्यांनी स्वामी समर्थ भवन अनुभवले त्यांनी हा व्हिडिओ जाणून बुजून आपल्या नातेवाईक, मित्र, हितचिंतकांना फॉरवर्ड करावा. तो तुम्हाला पुण्याचा लाभ असल्यासारखंच होईलच होईल. पण सत्य पसरवणं याचा उपयोग भविष्यामध्ये खूप होतो.
भाविक बरेच आपल्या स्वामी समर्थ भवनातून पुढे जायचे, परत यायचे. मी अनेक भाविकांना सांगितलं की या राखी बांधा, चहा पाणी करा, थोडं बसा. पण आपल्या मराठी माणसाचा स्वभाव आपल्या गावातील तसा खोडसाळ, उद्धट, उर्मट्ट आणि विशेष म्हणजे एक मनामध्ये वितुष्ट असतं. पिठापूरसारख्या एवढ्या लांब ठिकाणी गेल्यानंतर, देवाच्या दारात गेल्यानंतर तरी थोडाफार स्वभाव बदलायला पाहिजे. पण रेल्वेत भेटलेले आणि तिथं मला स्वामी भवनाच्या आसपास भेटले अनेक भाविक, आत्ता येतो, तुम्ही पुढं व्हा, आम्ही बाहेर जाऊन आलोय, दमलोय, पाणी पिऊन येतो, चहा पिऊन येतो, आंघोळ करून येतो. आश्चर्य वाटेल, जवळजवळ मी दीडशे भाविकांना निमंत्रण दिलं होतं, त्यातील एकही भाविक स्वामी समर्थ भवनामध्ये राखी बांधण्यासाठी आलेला नाही. उपासना, भजन ते तर फार लांबचं राहिलं. जवळ आले की मान खाली घालायचे, पुन्हा पुढे गेले की निघून जायचे. असं घडल्यानंतर थोडा मी विचार केला, लोक असं का वागतात? तेव्हा एक लक्षात आलं की मराठी माणसाच्या मनात वितुष्ट असतं का, त्यांचं त्यांना माहिती आहे. परंतु दुसरा एक असा विचार केला की श्रीपाद श्री वल्लभांची जबाबदारी होती की त्यांना भावी भाविकांना पिठापूरला बोलवायचं. ते काम श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपेने पूर्ण झालं, काही भाविक आले, परंतु कर्माने तिथं आपला स्वभाव दाखवला. कर्म अतिशय निष्ठुर. जे भाविक अनेक आले होते त्यांना मंदिरामध्ये जाऊन राखी टाकावी लागली किंवा तिथे लोखंडाच्या जाळीला राखी बांध बांधावी लागली. पण स्वामी समर्थ भवनात येऊन राखी बांधण्याची परवानगी कर्माने दिली नाही, कारण त्यांचं कर्म फक्त पिठापूरला येण्यापुरतंच त्यांचं प्रारब्ध पुण्य होतं, परंतु राखी बांधण्याचं भाग्य त्यांना नव्हतं. हे फक्त मी दीडशे लोकांबद्दल बोलतोय, बाकीच्या भाविकांना मी सगळ्यांना ओळखत नव्हतो, सगळ्यांना मी निमंत्रण पण दे दे देऊ शकत नव्हतो. पण ज्यांना निमंत्रण दिलं त्यांना हा जर आनंद मिळाला असता तर मलाही आनंद झाला असता, त्यांना भेटवस्तू मिळाली असती, चहा पाणी मिळालं असतं, त्यांना आनंद मिळाला असता, भजन मिळालं असतं, हा आनंद त्यांना घेता आला असता. परंतु कर्माच्या गती असती गहन, जे जे होणार ते ते चुकेना, तया ब्रह्मदेव आडवा. ब्रह्मदेवाने बरोबर त्यांना थांबवलं आणि त्यांना राखी बांधता आली नाही. खरं तर राखी पौर्णिमेचा अर्थही अजून अनेक भाविकांना कळत नाही. श्रीपाद श्री वल्लभ जेव्हा पिठापूरला होते तेव्हा त्यांनी बहिणींना सांगितलं की मी कुरवपूरला जात आहे, परंतु तुमचं रक्षण करण्याचं बंधन मी तुम्हाला घालतो, मी तुमचं बंधन स्वीकारतो आणि तुमच्या तुम्हाला खात्री देतो की माझा इथं गुप्त रूपाने वास राहील. पण हे समजून घेतलं तर खूपच समजण्यासारखं आहे, पण भाविक समजून घेत नाहीत आणि स्वतःला त्रास करून घेतात. श्रीपाद श्रीवल्लभांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की पिठापूरला माझा गुप्त रूपाने वास राहील. तेव्हा भाविकांनी केव्हा जावं हा त्यांचा प्रश्न आहे, कुठं राहावं हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु पिठापूरला कायम श्रीपाद श्रीवल्लभ तेथे आहेत. त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे असेल तर योग्य वेळी म्हणजे गर्दी नसताना जावं, तीन ते सात दिवस राहावं. कलियुगाचे तारक श्रीपाद श्रीवल्लभ आहेत आणि ते आपल्याला निश्चितच तारतील. राखी पौर्णिमेबाबत, रक्षाबंधनाबाबत वेळोवेळी मी निवेदन देत असतो. भविष्यात पुन्हा एकदा याबाबत मी बोललच. आता ज्यांनी ज्यांनी स्वामी समर्थ भवनात आजपर्यंत म्हणजे ज्या ट्रॅव्हलबरोबर आले असतील किंवा स्वतंत्र आले असतील किंवा आता परवा राखी पौर्णिमेला आले असतील, त्यांनी आपल्या जवळच्या नातेवाईकांना, मित्र मैत्रिणी आणि हितचिंतकांना जो जो आपण आनंद घेतलेला आहे तो नक्कीच सांगावा. राखी बांधणं, फोटो काढणं, नामस्मरण करणं असा स्वामी समर्थ भवनात जो आनंद होतो तो आपण घेतलेला आहेच, पण इतरांनी सुद्धा घ्यावा म्हणून त्यांना चार गोष्टी समजून सांगाव्यात. आणि वर्षभर कोणीही पिठापूरला जरी गेलं, कुठेही थांबलं तरी स्वामी समर्थ भवनात यावं, औक्षण करावं, राखी बांधावी, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावेत, चहापाणी करावं, तिथे काही वस्तू हव्या असेल तर त्या घ्याव्यात. हे सर्व स्वातंत्र्य स्वामी भवनात आहे, कारण श्रीपाद वल्लभांच्या पदस्पर्शाने ती पवित्र झालेली भूमी आहे आणि श्रीपाद श्रीवल्लभ पिठापूरमध्ये आहेत, स्वामी भवनात सुद्धा आहेत याची प्रचिती येते. अजून बऱ्याच गोष्टी सांगायच्यात, पण जशा जशा जमतील आणि विषयाला अनुसरून जेव्हा उल्लेख निघेल त्यावेळी मी सांगेल. आपण सर्व आलात, स्वामी समर्थ भवनात ज्यांनी आनंद घेतलाय त्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा आणि त्यांनी जी सत्य वस्तुस्थिती आहे ती भाविकांपर्यंत पोचवावी अशी विनंती करतो. आज एवढंच. नमस्कार.
पण असं ना शांत असतानाच यायचं ना मग खूप छान वाटतं, खूप सुंदर बसायला मिळतं. हो की नाही हो?
कुठल्या साईडला जायचं?